नमस्कार मंडळी, सिनेसृष्टीत अशा अनेक अभिनेत्री आहेत की त्यांचा लग्नानंतर संसार फार काळ टिकू शकला नाही. त्यातल्या काहींनी पुन्हा दुसरे लग्न केले, मात्र पहिल्या लग्नानंतर आजही या मराठमोळ्या अभिनेत्री सिंगलच आहेत. प्रत्येक नात्याचा किंवा लग्नाचा शेवट आनंदी असतोच असे नाही. ग्लॅमरस सेलिब्रिटी जीवनाची किंमत मोजावी लागते आणि अनेक अयशस्वी परिकथा प्रकरणांनी ते पुन्हा पुन्हा सिद्ध केले आहे. काही लोकांसाठी वेगळे होणे आव्हानात्मक आहे, परंतु काहींसाठी त्यांच्या स्वतःच्या कंपनीचा आनंद घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. येथे मराठी कलाकारांची यादी आहे जे त्यांच्या जोडीदारापासून वेगळे झाले आहेत आणि आता आनंदाने अविवाहित आहेत आणि त्यांच्या सिंगलपणाचा ते आनंद पण घेत आहेत. अभिनेत्री तेजस्विनी पंडितने सोळा डिसेंबर दोन हजार बारा साली तिचा बालमित्र भूषण भोपचे याच्याशी विवाह केला होता. मात्र काही महिन्यानंतरच ते वेगळे झाले. तेजस्विनी तिच्या सिंगलपणाचा आनंद घेत आहे आणि इंडस्ट्रीमध्ये तिचा तिच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित झाले आहे. तसेच या यादीमध्ये आता नंबर लागतो म्हणजे सर्वांच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे रुपाली भोसले. हिचे मिलिंद शिंदे यांच्याशी दोन हजार बारामध्ये लग्न झाले होते. मात्र काही काळातच त्यांचा घटस्फोट झाला. होणार सून मी या घरची या झी मराठीवरील मालिकेमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे तेजश्री प्रधान. काहीही श्री असं म्हणत दोघांच्या मालिकेदरम्यान प्रेमाची कळी फुलली. पण हे प्रेम फार काळ टिकलं नाही. प्रेक्षकांमध्ये ही जोडी प्रचंड लोकप्रिय होती. दोन हजार चौदामध्ये त्यांनी विवाह केला होता. मात्र वर्षभरातच ते वेगळे झाले. तसेच रात्रीच खेळ चाले या मालिकेमधून प्रसिद्ध झालेली शेवंता सर्वांची आवडती अभिनेत्री म्हणजे अपूर्वा नेमळेकर. तिने तब्बल आठ वर्ष डेट केल्यानंतर रोहन देशपांडे याच्याशी दोन हजार चौदा साली प्रेमविवाह केला. मात्र काही महिन्यातच त्यांचा घटस्फोट झाला. महाराष्ट्राची हास्यजत्रा म्हणून सर्वांची आवडती मालिका, या मालिकेमध्ये सध्या पर्यवेक्षक म्हणून काम करणारी सई ताम्हणकर. सई ताम्हणकरचे लग्न झाले होते हे फार कमी लोकांना माहीत आहे. सई ताम्हणकर हिने अमेय गोस्वामी यांच्यासोबत दोन हजार पंधरा रोजी लग्न केले होते. परंतु तीन वर्षानंतर काही कारणास्तव दोघांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला.
तसेच शाल्मली टोयचा विवाह दोन हजार दहा मध्ये पियुष रानडे याच्याशी झाला, जो मराठी चित्रपट आणि टीव्ही अभिनेता देखील आहे. तथापि दोन हजार चौदा मध्ये दोघेही वेगळे झाले. पियुषने अस्मिता टीव्ही शोमध्ये काम करत असताना मयुरी वाघ हिच्याशी प्रेम झाले आणि दोघांनी लग्न केले. पण ते लग्न फार काळ टिकले नाही. तसेच बिग बॉस मराठीची माजी स्पर्धक आणि पप्पी दे पप्पी दे पारूला फेम स्मिता गोंदकरने मुंबईतील नगरसेवक सिद्धार्थ बंदियासोबत एका इंटिमेट सोहळ्यात लग्न केले. पण काही कारणाने दोघे वेगळे झाले आहेत. सध्या स्मिता सिंगल आहे आणि ती तिचा जास्तीत जास्त वेळ कुटुंबासोबत घालवते. तर मंडळी, कशी वाटली सिनेसृष्टीतील अभिनेत्रीची अपडेट? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Safar Taryanchi या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.